गडहिंग्लज येथे माहिती अधिकार फेडरेशनचे तालुका अध्यक्ष ईश्वर घाळी यांचे भीक मागो आंदोलन. गडहिंग्लज तहसील कार्यालय परिसरात खाजगी एजंट बसून नागरिकांची फसवणूक होत असल्याचा आरोप करत आज माहिती अधिकार फेडरेशनच्या वतीनं अनोखे भीक मागो आंदोलन करण्यात आलं. तहसील व उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयासमोर हे आंदोलन जोरदार घोषणाबाजीसह पार पडले. फेडरेशनचे जिल्हा अध्यक्ष शरद पवार यांनी सांगितलं की, शासनाने नागरिकांसाठी विविध योजना, प्रमाणपत्रे व सेवा उपलब्ध करून दिल्या आहेत. मात्र तहसील कार्यालयात काही खाजगी एजंट बसून नागरिकांना लुबाडत आहेत. या विरोधात अनेक वेळा तक्रारी करूनही संबंधित प्रशासनाने दुर्लक्ष केल्याचा आरोप करण्यात आला. या आंदोलनावेळी फेडरेशनच्या कार्यकर्त्यांनी हातात ताट घेऊन व प्रतिकात्मक भीक मागून प्रशासनाचे लक्ष वेधून घेतलं. प्रशासनाने तात्काळ हे एजंट हटवून थेट नागरिकांना सेवा देण्याची व्यवस्था करावी, अशी मागणी करण्यात आली. तहसील व उपविभागीय अधिकारी यांना या संदर्भात निवेदन देण्यात आलं असून जर तातडीनं कार्यवाही न केल्यास पुढील काळात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा संपर्क प्रमुख विनायक यादव यांनी दिला आहे. उपविभागीय अधिकारी यांचे कार्यालयासमोर भीक मागो आंदोलन करण्यात आलं. सदर आंदोलन करून ईश्वर घाळी यांनी रुपये बत्तीस जमा झालेली रक्कम तहसीलदार यांना चलन ऑनलाईन भरली व दोषींवर कारवाई करून लेखी अहवाल सादर करण्याचे निर्देश उपविभागीय अधिकारी यांनी निवासी नायब तहसीलदार यांना दिले. सदर आंदोलनस्थळी जिल्हा अध्यक्ष शरद पवार, जिल्हा संपर्क प्रमुख विनायक यादव, उपजिल्हा अध्यक्ष गुंडोपंत सुतार, गडहिंग्लज तालुका अध्यक्ष ईश्वर घाळी, सचिन पाटील, विजय कोरवी, विजय पन्हाळकर, जगदीश गुरव, दिगंबर विटेकरी, महादेव नाईक, अंकुश लोहार, अर्जुन नाईक, स्वप्नील कुलकर्णी, बाळू कोनकेरी इत्यादी माहिती अधिकार कार्यकर्ते उपस्थित होते. लेखी अहवाल न केल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा दिला आहे.